हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री शुक उवाच एवमेतत्पुरा पृष्टो मैत्रेयो भगवान किल क्षत्रावनं प्रविष्टेन त्यक्त्वा स्वगृहमृत्विक्. शुकाने सांगितलं, जी तू गोष्ट विचारलेली आहे ही गोष्ट, हा प्रश्न विदुराने अगोदर मैत्रेयाला विचारला होता. आणि कधी विचारला? विदुर हे कौरवांचे पंतप्रधान आहेत. सगळं सुख होतं, समृद्धी होती, ऐश्वर होतं आणि कौरव कुलाचा नाश होणार आहे हे विदुरांनी ओळखलं आणि तो भयंकर सर्वनाश बघायला नको म्हणून विदुर तीर्थयात्रा करण्याकरता म्हणून निघाले होते. आणि त्यावेळेला हाच प्रश्न विदुराने मैत्रेयाला विचारला होता. यद्वा अयम मनक्रुद्धो भगवान अखिलेश्वरः पौरवेंद्र ग्रहम हित्वा प्रवेशात्म सत्कृतम. पांडवांचे सल्लागार प्रत्यक्ष परमात्मा हस्तिनापूरला निघून गेले आणि जेव्हा ते हस्तिनापूरला आले, दुर्योधनाने भगवंताचं यथोचित स्वागत केलं होतं, सगळी तयारी केली होती स्वागताची. आता राजाच होता ना, स्वागताला काय कमी. कृष्ण परमात्मा तिथं थांबला नाही, दुर्योधनाकडे कृष्ण थांबला नाही. नाही म्हणला मी विदुराकडे जातो. विदुर काका आणि काकीकडे गेले. परिस्थिती तशी जेमतेम होती घरातली विदुर. आणि परमात्मा गंमत अशी, भगवान ज्या वेळेला विदुर काकांच्या घरी आले, काका बाहेर गेले होते आणि काकी एकट्याच होत्या. इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, अरे माझा सख्या आला, माझा प्रभू आला, काय करून काय नको असं झालं. केळी आणल्या, देवा केळी खावा, देवा केळी खावा. आणि त्या प्रेमभरामध्ये असं घडलं, भगवंताशी इतक्या एकरूप झाल्या होत्या विदुरांच्या पत्नी, साल काढून केळी देवाला द्यायची ऐवजी त्या केळी स्वतः खायच्या आणि साल देवाला देऊ लागल्या. काय करतोय हाही कळना, सगळा भाव विसरला. आणि भगवंतानी त्या केळी साली आवडीनं खाव्यात, साली आवडीनं खाव्यात.
एवढ्यात काका आले, अगं म्हणले काय करतेस, साल देवाला देतेस, केळी दे. आणि विदुर काकांनी केळी खाऊ घालावी. भगवंतांनी सांगावं, विदुरा खरं सांगू का रे, म्हणले हातात तुझी केळ दिलंस ना त्याच्यापेक्षा सालीतली गोडी काही निराळीच होती का. विदुराचं आदरातिथ्य विदुर काकांचा दुर्योधनाला सोडून दिलं आणि आपलं घर समजून विदुर काकांच्या घरी परमात्मा गेलेला आहे. राजो उवाच कुत्रक्षतु भगवता मैत्रेयणा संगम कदा वा संसंवाद एतत् वर्णयन्न प्रभो. परीक्षितांना विचारलं, प्रभो भगवान मैत्रेयांची विदुराशी नक्की गाठ कुठं पडली, त्यांच्यामध्ये काय संवाद झाला ते आम्हाला सगळं सांगा. पवित्र हृदयाचा विदुर महात्मा होता आणि मैत्रेयासारखी साधू शिरोमणी त्यांनी त्यांचा आदर केलेला आहे. सुत उवाच स एवं ऋषवयोर्वं कुष्ठो राज्ञा परीक्षिता प्रत्याहं तम सुभो विप्रतित्मा श्रुतात्मिती. सुत म्हणतात, राजा परीक्षितने असं विचारल्यावर शुकदेव अतिशय प्रसन्न झाले. शुकाचार्य म्हणतात, शुकाचार्यांनी घडलेला प्रसंग सगळा सांगायला सुरुवात केली. धृतराष्ट्र नुसता आंधळा नव्हता, डोळ्याने आंधळा नव्हता, बुद्धीने आंधळा झाला होता, पुत्र मोहाने आंधळा झाला होता, बरं का. आणि म्हणून भगवद्गीतेची सुरुवात सुद्धा अशी आहे, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवा मामका पांडवाचैव किम कुर्वत संजया. काय म्हणतोय, माझी मुलं काय करतील हे नाही विचारलं, मामका पांडवाचैव, माझे पुतणे काय करतील असं, माझे आणि माझे पुतणे म्हणला नाही, माझ्या भावाची मुलं म्हणला नाही, माझी मुलं आणि पांडूची मुलं. मोह किती आहे, मोहग्रस्त झाला होता. पांडूच्या मुलाला माझी मुलं म्हणायला हा तयार नाही. गीतेचं वैशिष्ट्य असं आहे की धृतराष्ट्र पण मोहग्रस्त झालाय आणि अर्जुन पण मोहग्रस्त झालाय. गंमत आहे, दोघंही मोहग्रस्त झाले. पण धृतराष्ट्राचं हा जो मोह आहे हा परिच्छिन्न आहे, बरं का, परिच्छिन्न आहे. आणि अर्जुनाचा मोह हा व्यापक आहे.
धृतराष्ट्राला स्वतःची 100 मुलं एवढीच ती माझी मुलं म्हणतोय. पण अर्जुनाचं ममत्व तसं नाही. अर्जुनाचं जे ममत्व आहे, माझे तर माझे आहेतच, पण कौरवांचे पण माझे आहेत. अरे ते माझे काका आहेत, माझे चुलते आहेत, माझे भाऊ आहेत, त्यांना मी कसं मारू, त्यांना मारून मी कसं राज्यावर बसू, त्यांना पण तो माझंच म्हणतोय. अर्जुनाचं ममत्व हे व्यापक आहे आणि धृतराष्ट्राचं ममत्व हे परिच्छिन्न आहे, पायापुरतं बघतोय धृतराष्ट्र. आणि ममत्व जेव्हा व्यापक होतं त्याचा परिणाम संपूर्ण विश्वावर होत असतो. परिच्छिन्न ममत्वाचा परिणाम समाजावर घडत नाही. आणि म्हणून धृतराष्ट्राला गीता सांगण्याची आवश्यकता नाही, अर्जुनाला गीता सांगण्याची आवश्यकता आहे. आंधळा झाला होता पुत्रमोहाने, नाही नाही ते केलं. लाक्षागृहाचा प्रयोग घडला. सगळ्या पांडवांना लाक्षागृहात जाळून मारण्याचा कटकार असतात आणि हे सगळं धृतराष्ट्राला माहित होतं, तरीही काही बोलला नाही. भर सभेमध्ये पांडवांची पत्नी द्रौपदी हिला असं दुःशासनाने वेडी ओढत आणलं होतं, तेव्हा ती रजस्वला अवस्थेत होती, तरीही तिला धरलं होतं. आणि हे सगळं बघितलं तरी या आंधळ्या धृतराष्ट्रानं मुलाला थांबवण्याचा प्रयत्नही केला नाही. द्युतात फसवून जिंकलं, राज्य सगळं बळकावलं. शकुनीचे फासे जे जरासंधाच्या हाडापासून बनवलेले होते आणि यांना पाहिजे तसे पडत होते. जुगार होता, जुगार बर का. आणि क्षत्रियाचं लक्षण असं होतं, नियम असा होता की द्यूत खेळायला बोलवलं तर ते नाही म्हणायचं नव्हतं. त्यामुळे धर्माने ते आमंत्रण स्वीकारलं होतं. कौरवाला पाहिजे तसे फासे पडत होते, फसवून जिंकलं होतं. पांडवांना हाकलून दिलं. वडलोपार्जित राज्य द्यायला तयार नाही धृतराष्ट्र, वडलोपार्जित आहे, द्यायला तयार नाही, नाही देणार म्हणला. पुष्कळ प्रयत्न केले, अरे त्यांचं त्यांच्या आहे, त्यांच्या वडिलांचं, त्यांचा त्यांचा हिस्सा दे. कृष्णाला शिष्टाई करून बघितली, नाही देणार म्हणले.
नको देऊ, सगळं राहू दे, सगळं तुला राहू दे, फक्त 5 गावं दे. 4 गावं पांडवांनी सुरुवातीला मागितली, एक गाव तू ठरवल ते दे, तू सांगशील ते गाव, बाकीचं काही नको आम्हाला. दुर्योधन म्हणतो सुईच्या अग्रावर बसेल एवढी माती सुद्धा मी देणार नाही म्हणतो. काय काय भूमिका आहे बघा. सुईच्या अग्रावर नाही देणार म्हणला, हे सगळं माझं आहे. मला असं वाटतं सुईच्या टोकावर माती, एवढी माती न देणारा म्हणणारा अर्जुन, दुर्योधन जर स्वतःची माती बरोबर घेऊन गेला असता तर त्या मातीतून हे सगळे दुर्योधन आज जन्माला आले नसते. महाभारतात एक धृतराष्ट्र होता, महाभारतात एक दुर्योधन होता. आता गल्ली गल्लीतून सगळीकडे धृतराष्ट्र दुर्योधनच झाले बरं का. नाही काय आहे, इकडं 50 एकर पडीक असते, पण बांधा करता वाद असतो, वडिलोपार्जित माझा आहे त्याच्याकरता वाद असतात. काय आहे, महाभारतच आहे, हे धृतराष्ट्रच आहेत की, दुसरं काय आहे? माझं मला पाहिजे दुसऱ्याचंही मला पाहिजे, ही वृत्ती धृतराष्ट्र आहे नाही का? आज जे चालतात प्रत्येकाच्या घरात हे काय आहे, वेगळं होते असं काही होत नाही. ममत हे अंधपणा आहे, नाही द्यायला तयार. भगवंताने कृष्ण शिष्टाई केली, युद्ध होऊ नये म्हणून कृष्णाने पुष्कळ प्रयत्न केले, पण युद्ध अटळ होतं. एक सांगू का, भगवंतालाच ते घडवायचं होतं आणि म्हणून तर अवतार होता. पृथ्वीवरचा भार कमी करण्याकरता झाला होता ना परमात्मा. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तृदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतः. यांचा संहार करण्याकरताच देव आला होता. कृष्ण शिष्टाई असफल ठरली, युद्ध अटळ ठरलं. युद्धाचा नियम असा होता, एक बाजू अधर्माची होती आणि एक बाजू धर्माची होती. पांडवाच्या बाजूला प्रत्यक्ष देवताही होत्या, ब्राह्मण होते, नवे नवे कृष्ण परमात्मा स्वतः होता. पण युद्धाचा नियम असा आहे की युद्धामध्ये ज्याचं आमंत्रण अगोदर येईल त्याच्याकडे त्यांनी जायचं. म्हणून कृष्ण जरी यांच्या बरोबर होता तरी सुद्धा धर्माने सांगितलं होतं, अर्जुना कृष्णाला अगोदर आमंत्रण देऊ नये, आमंत्रण अगोदर त्यांना देऊ नये. अर्जुनाला असं वाटत होतं की कृष्ण काय आपला रोजच आहे, त्याला काय सांगायचं आहे, रोज आपल्या बरोबर आहे ना, त्याला काय सांगायचं आहे.
ऐकायला तयार नव्हता. आणि धर्मराजाने अतिशय आग्रह केल्यानंतर अर्जुन सांगायला गेला, अर्जुना मी सांगतोय म्हणून जा, जा अगोदर. धर्माने हट्ट केल्यानंतर अर्जुन परमात्म्याकडे गेला. बघतोय तर दुर्योधनाचा रथ दारातच होता. हे ओळखलं, संपलं म्हणले, युद्ध संपलं, युद्ध सुरू होण्याच्या अगोदरच आपण हारलो, नाही का? दुर्योधन अगोदर पोचलाय आणि ज्या अगोदर अगोदर पोचलाय त्या अर्थी आमंत्रण त्याला अगोदर मिळालंय आणि ज्या अर्थी परमात्मा तिकडे गेलाय त्या अर्थी विजय कौरव. आता काय युद्ध म्हणले. अर्जुन नाराज झाला, आत प्रवेश केला आणि बघतोय तर काय, देव झोपलेले आणि हा डोक्याशी बसलेला. म्हणले अजून बरा आहे, उशाशी बसलाय, थोडीफार आशा शिल्लक आहे आणि माझी जागा अजून मोकळी आहे म्हणला पायापाशी. हा डोक्यापाशी बसला होता. दुष्ट नेहमी डोक्यावरच बसतात आणि भक्त पायापाशी बसतात. देव झोपले होते बर का, आणि झोपलेला माणूस जो भेटायला आलाय त्याची झोप त्याला बरी वाटत नसते. हा कधी एकदा उठतोय असं त्याला झालेलं असतं. मग तो तांब्याचं भांडं तरी पाडेल, खाकरेल तरी, खोकरेल तरी, काहीतरी करेल. झोपलेल्या माणसाला कसं उठवायचं हाही एक नियम आहे. कुणाला कसं उठवावं? लहान मूल जर असेल झोपलेलं आणि त्याला जर आपण उठवायचं असेल तर त्याच्या मस्तकाचं अवग्रहण करावं, चुंबन घ्यावं, हात फिरवावा आणि मग उठवावं. ए उठ असं म्हणू नये लहान मुलाला, बाळ असेल तर अवग्रहण करावं त्याचं. आपल्यापेक्षा आदरणीय व्यक्ती आहे, श्रेष्ठ व्यक्ती आहे, घरातली मोठी व्यक्ती आहे, त्यांच्या पायावर स्पर्श करावा, पाय दाबावेत हळूहळू, बरं का, हळूहळू पाय, नियम आहेत कसे उठवावं, झोपीतनं कसं उठवावं, न कळत असे पाय दाबावेत, पाय चेपावेत आणि मग उठवावं. आपला मुलगा आहे, मोठा आहे, त्याच्या हातावर हात फिरवावा, असं उठवावं, मस्तकावर हात फिरवावा. उठवण्याची एक पद्धत असते. पाणी आलंय उठा, रोज काय सांगावं लागतंय असं म्हणू नये, ते दचकून उठतं आणि मग काय असं नाही, उठवण्याची पद्धत आहे. आणि मग तो खाकरला, ते गप्प बसला दुर्योधन, हेला झोपमोड चैन पडे ना. दुर्योधनाची चुळबुळ चुळबुळ चालू झाली बर का, चुळबुळ चालू झाली.
अर्जुन पायापाशी बसलाय. आता माणूस जेव्हा झोपेत न उठतो तर थोडाफार आळोखी पिळोखी तर देईल का नाही, किंवा ह्या अंगावर ह्या अंगावर होईल, असा काट करून एकदम उठतो का? देव तसेच उठले, त्यांना माहित होतं हे उशापाशी बसले आणि नको त्याचं तोंड उठल्या उठल्या कशाला बघा, म्हणून देव उठले पायापाशी आणि अर्जुन दिसल्यावर स्मित हास्य केलं. बघितल्याबरोबर अर्जुनाने सांगितलं, देवा इथं आहे पहिलं आमंत्रण माझं. दुर्योधन खवळला, ओ म्हणला पहिले आमंत्रण देणार आहे, 2 तास इथं उगं बसलोय काय म्हणला, आमंत्रण माझं आहे. तस तू बसला असशील, आमंत्रण मी दिलंय ना, आमंत्रण माझं अगोदर आहे. दोघांमध्ये वाद चालू झाला. भगवंताने सांगितलं हे कुरुक्षेत्र नव्हे, माझं घर आहे, इथं कशाला युद्ध करताय, तिकडे जाऊन करा म्हणले. भगवंतानी मध्यस्थी केली, एक सांगितलंय हो का, अगोदर मान कोणाचा विचारण्याचा? दुर्योधनाचा, मोठा आहे ना, त्याचा मान म्हणले. मग काय तुला काय पाहिजे? एका बाजूला मी आहे आणि एका बाजूला माझी सेना आहे, आणि एक आहे युद्धामध्ये मी शस्त्र धरणार नाही, शस्त्र न धरी करी सांगेन गोष्टी चार युक्तीच्या, मी काहीतरी तुम्हाला तत्वज्ञान सांगेन म्हणले, युद्ध बिद्ध काय करणार नाही. दुर्योधन म्हणला तिथं काय सप्त्याला न्यायचं आहे काय तुम्हाला, युद्ध करणार नाही तू कशा, आणि एका बाजूला माझी चतुरंग सेना आहे, सेनाच पाहिजे म्हणला मला. अर्जुन म्हणलं बरं झालं माझ्या मनातलं बोलला, देव शिल्लक माझ्या करता ठेवला. आणि अर्जुनाला म्हणलं, अर्जुना तुला काय पाहिजे रे? आता ऑप्शनच शिल्लक नव्हता ना. देवा मला तुम्हीच पाहिजे, मला दुसरं काही नको, काही नको मला, तू असशील, तू फक्त माझा सारथी हो, मला काही गरज नाही बरं का, तू फक्त तू माझ्या पाठीशी आहेस. पायी तू पाठीशी घातला बरं का, आधार दिला, तू फक्त ये, मला बाकीचं काही नको. युद्ध अटळ ठरलं. त्यावेळेला हा जो प्रधान आहे कोण, विदुर, सल्ला मसलत करण्याकरता म्हणून विदुरला बोलवलं धृतराष्ट्राने. बोलवल्यानंतर सल्ला कसा द्यायचा असतो? जो योग्य आहे तो सल्ला द्यायचा असतो. त्याला काय प्रिय वाटतं हे बघू नये, राज्याच्या हिताचं काय आहे हे सल्लागारांना सांगावं, आपल्या धन्याला काय गोड वाटतं हे सांगू नये. आणि विदुर तसा होता, आणि विदुर हा सत्य बोलणारा होता, त्यामुळं महाभारतामध्ये विदुर हा अप्रिय ठरला गेला. सत्य हे नेहमी खोटं असतं.
माणसाचा स्वभाव हा स्तुतिप्रिय आहे. स्तुती केली की माणसाला गोड लागते. सत्य सत्य बोलणारा होता विदुर. विदुरा धृतराष्ट्राने विचारलं, तुला काय वाटतं? असं असं ते म्हणतायत. खरं सांगू का म्हणला, त्यांच्या त्यांच्या वडिलाचा जो हिस्सा आहे ते तुम्ही त्यांना देऊन टाकावा. त्यांच्याशी तुम्ही अतिशय दुष्टपणाने वागलाल आहात, लाक्षागृहाचा प्रयोग केलात, द्रौपदीचं वस्त्रहरण केलं आणि प्रत्यक्ष परमात्मा त्यांच्या बाजूला आहे, देव त्यांच्या बाजूला आहेत, ब्राह्मण त्यांच्या बाजूला आहेत, विजय यश आणि परमात्मा त्यांच्या बाजूला आहे. आणि तुम्ही जो पाळलाय सध्या घरात साप, हा दुर्योधन, हा काय आहे? मूर्तिमंत दोष आहे, त्याचं पालन करताय. आणि सगळ्या युद्धाला हे सगळा जो अनर्थ घडणार आहे, या अनर्थाला कारण तुमचा पुत्र आहे. आणि हे सगळं समजत असून सुद्धा तुम्ही त्याला पाठीशी घालताय, बर का? तर पहिल्यांदा याचा त्याग करा. स्पष्ट आणि परखड सांगून टाकलं. आणि दुर्योधन, दुःशासन, कर्ण हे सगळं ऐकलं असे रागानं लाल बुंद झाले, थर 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 कापू लागले. अरे म्हणले, हा कपटी दासी पुत्र आहे, खातो आमचा गुणगान शत्रूचा गातो काय? पहिल्यांदा याला हाकलून द्या, इथनं हाकलून द्या म्हणला. मारू नका याला, मारू नका म्हणला, हाकलून द्या. मारू नका कशा करता? ह्या पांडवाच्या आम्ही तुकडे तुकडे करू आणि केलेले तुकडे ह्या दासी पुत्रांना बघू दे म्हणतो दुर्योधन. काय भूमिका आहे बघा. भगवंतापासून दूर गेलेली बुद्धी ते दुर्योधन. चांगलं कधी सुचलंच नाही हो, आयुष्यात वाईटच सुचलं. दुर्बुद्धी आहे म्हणून दुर्योधन. बघा, असं आपण सुद्धा दुःशासन, दुर्योधन अशी नावं कोणाची मुलाची कुणी ठेवलेत का? रावण एक होता, रावण गेला तो. <laughs> अशी नावं कोणी ठेवत नाही. नाव सुद्धा कसं ठेवावं? दिसलंय का कोणाकोणाचं नाव? नाव ठेवावं असं नाव असावं, नाही नाहीतर मग आयुष्यभर नावच ठेवतात. काय तर अतिशय वाईट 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 बोलले. हाकलून द्यायला सुरुवात केली विदुराला. विदुराच्या चेहऱ्यात जरा सुद्धा तसूभर सुद्धा फरक पडणार नाही. शांत होते विदुर, महात्मा होते. तुल्य निंदा स्मृतिर्मौनी संतुष्टो येन किनचित अनिकेता स्थिरमतीर भक्तिर्मान्ये प्रियो नराहा. भगवद्गीतेत सांगितलंय, निंदा करा, स्तुती करा, काही नाही, स्थिर भूमिका. स्थित प्रज्ञेचं लक्षण काय?
कुणी मान केला काय, अपमान केला काय, कोणी जरा आपण वाईट बोललं की आपण सगळंच मग हे होतं, आणि जरा कोणी स्तुती केली की आपलं वेगळंच असतं काहीतरी. आणि स्तुती करणारा तो विसरून गेलेला असतो, आपण त्याच आविर्भावात राहतो. तो मला अमका चांगला म्हणला, तो आम्हाला चांगला म्हणला. कोणीतरी एखाद्या मोठा नेता गावात आलेला असतो, त्यानं आपला सत्कार केलेला असतो, त्याला माहिती नसतं आपण कोण आहे, आपला तेवढा फोटो काढलेला असतो. तो पुढच्या गावाला जातो, आपण तो फोटो तीनदा जातो, ह्यांच्याकडून आमचा सत्कार, आपण तिथंच अडकतो. खोट्या स्तुतीत पण अडकतो, खोट्या प्रतिष्ठेत अडकतो. स्थितप्रज्ञाचं लक्षण काय? कोणी स्तुती करू दे, निंदा करू दे, काही नाही. समशीतोष्ण सुख दुःख हा असा एक शब्द आलाय गीतेत, बरं का. सुख दुःख समान. समशीतोष्ण म्हणजे काय? आता आंघोळ करताना एकदम फ्रीज मधल्या पाण्याने आपण आंघोळ करतो का? नाही करत. आणि एकदम उकळलेलं म्हणजे घुस मारताना जे पाणी तापवतो तसल्या पाण्याने आंघोळ करतो का? पाणी तापवतो त्यात काय घालतो, काय काय म्हणतात त्याला, हा घालतो का नाही? म्हणजे सुखही जीवनात पाहिजे, दुःख, असं सुख दुःख मिश्रित जीवन असावं, मजा येते. नुसतं सुख आयनी वाटल, चढ उतार जीवनात असलाच पाहिजे हो, मजा कशी यायची त्याशिवाय? अगदीच घोर असं शांत असं नाही, थोडी का होईना भांडणं पाहिजेतच, त्याशिवाय मजा काय? रुसाफुगे असावे, भांडा भांडे असावे, आणि मग पुन्हा गोडवा असावा, असं मिश्रण असावं सगळं, बरं का. असं मिश्रित जीवन असावं, तो एक आनंद असतो. महात्मा होते विदुर, काही वाटलं नाही, ठीक आहे. डोळ्याने अनर्थ होणार आहे बघितलं होतं, हाकलून दिले याचं वाईट वाटलं नाही, बुद्धी स्थिर होती. एवढे कठोर शब्द उच्चारले, बाणाप्रमाण असे शब्द होते दुर्योधनाचे. नाही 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 ते बोलले विदुराला. अधिकार विदुरांचा मोठा होता बरं का. अरे तो प्रत्यक्ष यमाचा अवतार होता. मांडव्य ऋषी, आपण ती कथा बघितली, मांडव्य ऋषीच्या शापामुळे हे दासीपुत्र म्हणून जन्माला आले होते. आणि सगळं धनुष्य आपल्या राजद्वारावर ठेवलं आणि विदुर काका तिथून बाहेर निघाले. बाहेर निघाल्यावर ते कुठं निघाले? हस्तिनापूर सोडून दिलं आणि सगळीकडे तीर्थक्षेत्र कुठं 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 आहेत, भगवंताच्या मूर्ती कुठं आहेत, तिथं निघाले. कौरवांच्याकडे एकच पुण्य शिल्लक होतं विदुर काकाच्या रूपानं. पांडव कुलाला आणि भीमाला विशेष आनंद झाला. अरे एवढे आता विजय 100% आपला म्हणले. विदुर काका गेलेत ना, पापच आहे त्यांच्याकडे सगळं. पुण्य शिल्लक होतो थोडंफार विदुर काकाच्या रूपाने. त्यांच्या प्रारब्धाने तेही घरातून निघून गेलं.
सगळ्या 100 कौरवामध्ये विकर्ण जो होता तो पांडवाच्या बाजूने होता. लढला कौरवाच्या बाजूनं, पण त्याचं अंतःकरण पांडवाच्या बाजूने होतं. एवढ्या वाईटामध्ये कोणतरी एक चांगला असतोच. कौरवामध्ये विकर्ण चांगला होता, वृत्ती चांगली होती ती विकर्णाची, पण त्याला नाविलाजानं कौरवाकडून लढावं लागलं. नाविलाजानं लढणारे पुष्कळ आहेत. भीष्माला तर काय इच्छा होती काय कौरवाच्या बाजून लढायची? मीठ खाल्लं होतं ना. द्रोणाचार्याला इच्छा नव्हती. <clears throat> शल्य मामा पांडवांचं जवळचं नातं होतं, पण पहिलं आमंत्रण दुर्योधनाचं गेलं होतं. इच्छा नव्हती लढण्याची, लढावं लागलं. इच्छा नसताना सुद्धा काय वेळेला आपण नको त्याची बाजू घेतो, मनात नसतं पण तरी बाजू घ्यावी लागते. बऱ्याचशा वेळा असं घडतं. अनेक तीर्थस्थानं, नगर, पर्वत, निर्मल पाण्याने भरलेल्या नद्या, सरोवरे एकटंच विहार करत होते. आणि काय केलं, फिरत असताना आपल्याला कोणीही ओळखू नये असा वेश परिधान केला. मी हस्तिनापूरचा प्रधान आहे हे कुणालाही कळू नये, नाहीतर मग या बसा चहा पाणी होतं, इकडच्या तिकडच्या ओळखी निघतात आणि मग तिथेही संसारच चालू होतो, तीर्थाटन घडतच नाही. नकोच म्हणले ती भानगड. संन्यास म्हणजे संन्यास, मला कुणीही ओळखू नये अशा ठिकाणी जावं, ममत्व राहत नाही. <clears throat> तसा वेश परिधान केला विदुर काकांनी आणि पृथ्वीवर फिरताना साधं भोजन घेत होते. साधं भोजन खावं, पवित्र खावं, तीर्थामध्ये स्नान करायचं, जमिनीवर झोपायचं. असं बरं भारतभर भ्रमण करत करत ते प्रभास क्षेत्राला पोचले. प्रभास क्षेत्राला पोचल्यावर त्यांनी बघितलं की भगवंताच्या कृपेने, परमात्म्या श्रीकृष्णाच्या कृपेने पृथ्वीवर एकछत्री अंमल पांडवांचा चालू झालेला आहे. आणि गेल्यानंतर कळालं सगळे कौरव आपल्या आणि आपले बंधू आपापसाल्या कलहानं सगळे संपलेच. कानावर वाईट बातमी पडली.
ते ऐकून शोक करत सरस्वती नदीच्या काठी बसले. विदुर काकांना अतिशय वाईट वाटलं. त्यावेळेला तिथं कोण कोण आलंय बघा. त्रित, उशना, मनु, पृथु, अग्नी, असित, वायू, सुदास, गुह, श्राद्धदेव, सगळे अशा 11 तीर्थात स्नान करून तिलांजली दिली सगळ्याला. हे जे गेले होते युद्धामध्ये मेलेले सगळे स्वकीय, यांना इथं तिलांजली दिलेली आहे. आणि पृथ्वीवर ब्राह्मण आणि देवता यांनी स्थापना केलेले जे विष्णूचे मंदिर आहेत, ज्याच्यावर भगवंताचं आयुध चक्र आहे, अशा मंदिरात विदुर काकांनी दर्शन घेतलं. आणि तिथून ते कुरुजांगल, मत्स्य अशा देशात ते गेले आणि यमुना तीरावर बसले. तिथं कोणाची गाठ पडली? उद्धवाची. उद्धवाचं वर्णन असं केलंय की ते प्रत्यक्ष भगवान गोपाल कृष्णाच्या बरोबरीचे होते जवळजवळ. महान भक्त तर होताच, पण त्याची बरोबरी परमात्म्याच्या बरोबरी. आणि स्वतः कृष्ण स्वतः म्हणतोय तू माझ्या बरोबरीचा आहेस. उद्धवाचा अधिकार एवढा होता, त्याची गाठ पडली.